आज महानगरपालिका निवडणूकसाठी उमेदवार अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून सकाळी लवकर काही पक्षांनी व अपक्षांनी आपले उमेदवार अर्ज दाखल केले. मात्र दुसरीकडे भाजप व शिंदे सेना यांच्यामध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. अर्धा तास अगोदर भाजपा बी फॉर्म देणार असल्याचे जाहीर केल्यानंतर शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी हे नॉर्थ कोर्ट प्रशालेत आल्यानंतर भाजपचे बी फॉर्म घेण्यास सुरुवात झाली. मात्र शेवटचे दहा मिनिटं राहिल्याची घोषणा झाल्यानंतर मोठी धावपळ दिसून आली. यातच अनेक पक्षांच्या वतीने तीन वाजल्यानंतर देखील भाजपचे बी फॉर्म स्वीकारले जात असल्याचे आरोप झाले. नंतर हा आरोप निदर्शने आणि ठिय्या आंदोलनाचे स्वरूप घेतले.
महानगरपालिकेच्या नामनिर्देशन पत्राचा जो टायमिंग होता, शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी तीन वाजेपर्यंत जे काय त्यांचे बी फॉर्म आरोग्य आणून द्यायचे होते, निवडणूक आयोग अधिकारी वारंवार मिनिट मिनिटचा अनाउन्समेंट करत होते.
सर काय की तुझं मला ढकला लाव का?
दोन वाजून पंचावन्न मिनिट झाले, दोन वाजून छप्पन मिनिट झाले, असं अठ्ठावन्न एकोणसाठ, आणि त्यांनी सांगितलं तीन वाजून गेलेले आहेत. तीन वाजल्यानंतर आतून दरवाजा बंद झाला. आतून दरवाजा बंद झाल्यानंतर त्यानंतर दोन मिनिटानंतर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी फॉर्म घेऊन येतात आणि आता आतून दरवाजा उघडा, बाहेरून पोलिसांना आग्रह करतात.
अरे माझे भाऊ माहिती आहे, तुम्ही दोघांचं कसं घेता?
खरं तर हे सगळी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा अपमान आहे. एकीकडे देशात सांगायचं की आम्ही बाबासाहेबांच्या विचाराने काम करतो आणि आता अशा पद्धतीची सत्तेचा गैरवापर करून प्रशासनाला म्हणाल त्या पद्धतीनं नाचवण्याचं काम करायचं.
हो, उठो ऊपर बूम.
या देशात कुठे लोकशाही राहिली आहे का नाही, अशा पद्धतीचा प्रश्न आज आम लोक जाहीर विचारतात. इथं उमेदवार सगळ्या जीवाची बाजी लावून काम करतात, नगरसेवक व्हायचा आहे, सोलापूरचा विकास करायचा आहे, यासाठी जीवरात्र पाच पाच वर्ष काम करतात. निवडणूक आयोग इकडं आम्हाला टीव्हीवर सांगताय ही आमची नियमावली आहे. अशा पद्धतीनं आम्ही टाइम ना टाइम आम्ही त्याचा सगळा हे करू. एवढ्या पद्धतीनं रेकॉर्डिंग चालू आहे, पोलिसांच्या पद्धतीनं रेकॉर्डिंग आहे, प्रशासनाकडनं रेकॉर्डिंग आहे. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा सगळ्या गोष्टी धाब्यावर बसवण्याचं काम या लोकांनी करायचं ठरवलंय का काय?
ओ या आफ्ताब, या आफ्ताब, आफ्ताब को छोड़ो.
या सगळ्या गोष्टीचा फुटेज तुम्हाला माहित आहे, लाईव्ह चालू आहे. कशा पद्धतीनं पळत आलंय, पत्रकारांचा लाईव्ह चालू होता, कॅमेऱ्यात लाईव्ह चालू होता, पण हे सगळं चालू असताना सत्तेचा गैरवापर होत आहे, दबाव करतायत, सगळ्याला फोन लावण्याचं काम चालू आहे.
ठीक है.
अहो आरोंना काम करू द्या ना आतमध्ये, त्यांचं काम महत्वाचं आहे. त्यांचं पारदर्शक पद्धतीनं त्या मॅडमनी सांगितलं होतं तीन नंतर मी कुणाचाच फॉर्म केला नाही, सगळ्यांना सांगितलं होतं, सगळ्या पक्षाच्या लोकांना महापालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं होतं.
अनाउन्समेंट झालती, सगळं झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ते फॉर्म देऊ शकला नाही. पण आता
त्यांचा असा त्यांचा असा दावा आहे, तीन वाजता आम्ही रांगेत उभे होतो असं त्यांचं म्हणणं आहे.
रांगेत नाही, रांगेत नाही,
नाही, हे सगळ्या चुकीचं आहे. हे तुम्ही करता की हो? तुम्ही सगळे पत्र करता, आमच्यावर अन्याय करू नका साहेब.
सगळ्या पत्रकार
ती वीस तारीख ते तीस तारीख तुम्ही का भरले नाही? आता तीन वाजून दहा मिनिटांत तुम्ही आत येता, सगळे दरवाजे बंद झाल्यानंतर तुम्ही फॉर्म देता. हे सर्व उमेदवार आहेत, लक्षात ठेवा.
आणि
आमच्यावर ही वेळ आली तर तुम्ही दाखवलं असतं का? तीन वाजता सगळ्याला बंद केलं, मग हे भारतीय जनता पार्टी सत्ता तुम्ही घेता का? आम्ही कदापि विसर्जन करणार नाही. आम्ही इथं
आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला इथं मारून टाका, काय पाहिजे ते करा, आम्हाला कशाही पद्धतीचा आमच्यावर अन्याय करा, पण आमचं रक्त जरी पडलं तरी आम्ही हटणार नाही.
सत्तेच्या जोरावर करू नका.
आमच्या मुडद्यावर तुम्हाला जावं लागेल. आरोंनी सांगितलं होतं की मी दरवाजा उघडणार नाही आणि आरोला बळजबरी करून दरवाजा उघडण्याचं नाव करत कोण करत असेल तर आम्हाला इथं जीवाची बाजी लावावं लागेल.
आणि इथं सर्व
आम्ही
पुढची भूमिका काय, हरकत घेणार आहात का सगळ्या
पक्षाचे आहेत,
हरकत नाही,
प्रकरणावरती?
बी फॉर्म त्यांचे आहेत नाहीत.
आम्ही आम्ही सांगितलंय आरोनी बाहेर यावं. जी वस्तुस्थिती घडली आहे, जी इन कॅमेऱ्यात घडली आहे, जी सगळ्यांच्या डोळ्यात दिखत घडली आहे, ती वस्तुस्थिती सांगावी. मला विश्वास आहे आज पण आपलं प्रशासन, पोलीस कायद्याने सगळं चालतात. पोलीस संविधान कशा पद्धतीनं संविधानाचा मान होईल अशा पद्धतीनं पोलीस काम करतात, प्रशासन काम करतात. पण काय मंडळी, या सगळ्या गोष्टी ताब्यावर बसवण्याचं काम करायला लावत असतील तर आमचा जीव गेला तर भागतात. पण आम्ही सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं, फक्त काय शिवसेनेचा मी आहे असं नाही. आपले उबाठा गटाचे आमचे दासरी साहेब आहेत, चेतन भाऊ नरोटे आहेत, आमच्या सगळे मनसेचे आहेत, सर्व पक्षीय आहेत, अपक्ष उमेदवार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस सगळेच आहेत
ज्या उमेदवारांना कुणी नामनिर्देशन पत्र दिलं नाही, त्यांना बी फॉर्म दिला नाही, अशा लोकांचं काय?
साहेब. कायदा सगळ्या बरोबर आहे.
मग आता किती किती जणांचे त्यांनी एबी फॉर्म घेऊन आले होते, काय अंदाजित आहे काय?
त्यांचे बी फॉर्म गेले नाहीत, त्यांचे बी फॉर्म गेले नाहीत.
आमची आमची मागणी एवढी आहे सगळ्यांना.
आणि सगळ्या पत्रकार बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आज या कशा पद्धतीचा तुमच्या कॅमेऱ्यासमोर ते आपल्या सत्तेचा गैरवापर व्हायला लागला तुम्ही बघायला लागला. माझी विनंती आहे, आपल्यामध्ये जर कायद्याबद्दल ह्याच्याबद्दल काय सुविधा असली तर ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभर, देशभर कशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर चालला हे दाखवलं पाहिजे. मी हात जोडून
बापू, किती प्रभागाचे या ठिकाणी जे आहे ते एबी फॉर्म
या आरोमध्ये जे हे निवडणूक अधिकारी ह्यांच्याकडे जेवढे उमेदवारांचे नामनिर्देश आहेत त्यातला एकही उमेदवाराचा बी फॉर्म पोचलेला नाही.
असे किती उमेदवार आहेत?
भाजपचा भाजप आज जेवढे ह्याच्याकडे आहेत
असे किती उमेदवार आहेत?
आज जेवढे आहेत तेवढे सगळे उमेदवारांचे त्यांचे बीजेपीचे बी फॉर्म पोहोचलेले नाही आहेत.
आम्हाला माहित वीस वीस का किती आहे?
वेळेच्या आत त्यांनी बी फॉर्म दिलेले नाही आहे.
ही जी सत्ताधाऱ्यांची जी लोकांना मनमानी कारभार करून सत्ताधारी या अधिकाऱ्यांच्या वर जर अशी जुलूमशाही करत असतील तर आम्ही सहन करणार नाही.
तुम्ही आता किती वाजेपर्यंत उठणार नाहीत ना?
आम्ही
जोपर्यंत आरो आतून दरवाजा उघडणार नाही, दरवाजा बाहेरून नाही आहे बंद, दरवाजा आतून बंद आहे. आतला दरवाजा बाहेरची माणसं कसं उघडू शकतात? तुम्ही बाहेर प्रेशर करताय, दरवाजा उघडायला लावताय, पण आरोंनी पोलीस येत आहेत, दरवाजा वाजवत आहेत.
आरोनी सांगितलं पाहिजे, आरोनी आरोनी सांगितलं पाहिजे.
माझी पोलीस बांधवांना विनंती आहे, साहेब आपण असा अन्याय करू नका. तुम्ही आजवर कायद्याने चालणारी मंडळी आहे. तुम्ही कुठलेही एक पी आय साहेबांनी बघितलं, आमच्या भगिनी पोलीस येत आहेत, त्यांना बळजबरी करतायत, दाबा, बाहेर न हे करा. माझी विनंती आहे साहेब, बाहेरून एक तोपर्यंत आरो जोपर्यंत आवाज देत नाहीत तोपर्यंत हा दरवाजा कुणी उघडू नका. आतून कडी आहे, त्यांना कुणी प्रेशर करू नका.
तोपर्यंत तुम्ही इथेच बसणार.
रात्रीचे दोन वाजू दे, सकाळ होऊ दे, उद्यापर्यंत बसू. सकाळपासून जेवलो नाही, इथं झोपल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मुडद्यावर जावं लागेल, तोपर्यंत एकाला सुद्धा आत जाऊ देणार नाही.
बापू, बापू, पण